Nandurkhi Budruk येथे गणेशोत्सवानिमित्त एक अनोखा आणि ऐतिहासिक सोहळा पार पडला. एकता प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या भव्य कार्यक्रमात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन उपसरपंच विरेश चौधरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. नांदुरखी बुद्रुकमधील कायम चर्चेत असलेला भाग म्हणजे गुरुस्थान नगरमधील रहिवाशांकडून प्रेम आणि कृतज्ञतेच्या भावनेतून येथील मुख्य रस्त्याचे नामकरण थेट डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नावाने करण्यात आले. ही संपूर्ण गावासाठी अभिमानाची गोष्ट ठरली. विशेष म्हणजे गुरुस्थान नगरच्या वतीने मंजुषा कोते, शोभा कोते, अर्चना साठे आणि वर्षा वाघचौरे यांनी डॉक्टर विखे पाटील यांचा जाहीर सत्कार करत गावकऱ्यांच्या मनातील आदर व्यक्त केला.
गावचे माजी सरपंच.
या प्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गुरुस्थान नगरच्या रहिवाशांचे तोंड भरून कौतुक केले आणि येत्या काळातही विकासाची गती कायम राहील असे आश्वासन दिले. एकता प्रतिष्ठानतर्फे सरपंच माधवराव चौधरी आणि उपसरपंच विरेश चौधरी यांच्या हस्ते डॉक्टर सुजय विखे पाटील यांना चांदीचा शंख देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पत्रकारांच्या वतीने भारत न्यूजचे अमोल कोते पाटील आणि श्रावण नेवल यांनीही विखे पाटलांचा सत्कार केला. याच कार्यक्रमात Shirdi चे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आणि Shirdi नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांचाही सत्कार डॉक्टर विखे पाटील यांच्या हस्ते झाला. त्याचबरोबर या दिवशी मंडळातर्फे सत्यनारायण महापूजा व भंडारा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो भाविकांनी या कार्यक्रमामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला. या सोहळ्यात सोन्याबापू चौधरी, संजय वाघचौरे, संजय चौधरी, राकेश कोते, रवींद्र गोंदकर, अभय शेळके, दत्ता कोते यांसह मोठ्या संख्येने मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचबरोबर एकता प्रतिष्ठानचे कार्यकर्ते कृष्णा चौधरी, राहुल चौधरी, प्रसाद चौधरी, ऋषी चौधरी, साईनाथ भोसले, सत्यम दिवेकर, विकास चौधरी, अंकुश बत्तासे आणि मोन्या चौधरी यांच्यासह गावकरी मोठ्या उत्साहात सहभागी झाले.
सुद्धा या सगळ्या एकता प्रतिष्ठानच्या सदस्य
हा कार्यक्रम केवळ स्वागताचा नव्हे तर विकासाच्या वाटचालीत एकतेचा संदेश देणारा ठरला. Nandurkhi Budruk ग्रामस्थांच्या उत्साहात आणि ऐक्य भावनेतून गणेशोत्सवाचा हा सोहळा इतिहासात नोंदवला गेला.
आज Nandurkhi Budruk येथील एकता प्रतिष्ठान यांच्या या गणपती मंडळाला भेटीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, खरं तर सगळ्यांचाच नामोल्लेख करणं शक्य नाही, सर्व आलेले सन्मान्य आमचे महायुतीचे पदाधिकारी, एकता मंडळाचे आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माझे सहकारी मित्र, गावातील सरपंच माननीय वीरेश भाऊ चौधरी, उपस्थित असलेले गावातील सर्व सन्मान्य सोसायटी आणि ग्रामपंचायतचे सदस्य, आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, आज हा कार्यक्रम घेत असताना माझ्या मनामध्ये असलेलं कायमचं सगळ्यात आवडतं नगर म्हणजे गुरुस्थान नगर. या गुरुस्थान नगरच्या प्रश्नाने मला जितका त्रास दिला तितका कुठल्याच प्रश्नाने दिलेला नाही. पण आज या गुरुस्थान नगरची प्रतिमा आणि गुरुस्थान नगर हा या Shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये या गोष्टीची साक्ष देऊन जातो की सुजय विखे पाटलांनी एकदा शब्द दिला तर तो पूर्ण केल्याशिवाय परत येत नाही. एक अशी गोष्ट जी अशक्य होती, एक अशी गोष्ट ज्याचं आश्वासन पाच वर्षावरून वारंवार मी दिलं, पण आज इथं येताना एक कोटी बहात्तर लाख रुपयाची गटार योजना आपण या परिसरातल्या माता भगिनींना आनंद देण्यासाठी, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आज ही गटर योजना कार्यरत झाली. त्याच पद्धतीने करडोबा नगर असेल, ज्ञानेश्वर नगर असेल, या सगळ्या नगरची गटर देखील याला जोडून पुढच्या एक महिन्यामध्ये हे सगळं काम आपण संपल्यानंतरच परत तुमच्याकडे येईल. आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो, आपण एकदा बोलल्यानंतर ते काम होतं. बंपगिरी आपल्या भाषणामध्ये मी बोलत नाही, दिलेला शब्द आपण कधी मोडत नाही. आणि म्हणून Nandurkhi बुद्रुकच्या विकासासाठी आज आपण Nandurkhi बुद्रुकच्या सर्व ग्रामस्थांना उद्या तुमच्या मुलांच्या आणि मुलींच्या लग्नांसाठी, उद्या तुमच्या घरातल्या लग्नांसाठी, कार्यक्रमांसाठी Nandurkhi बुद्रुकमध्ये दोन कोटी रुपयाच्या मंगल कार्यालयाची सुरुवात आपण करत आहोत. हे मंगल कार्यालय ग्रामपंचायतच्या मालकीचं जरी असलं तरी Nandurkhi बुद्रुकच्या ग्रामस्थांना हे मंगल कार्यालय मोफत दिलं जाणार आहे. बाहेरच्या लोकांकडून तुम्ही पैसे घ्या, पण Nandurkhi बुद्रुकचा सातबारा असलेल्या प्रत्येक माणसाला त्यांच्या मुलां मुलींच्या लग्नासाठी हे मंगल कार्यालय आपण फुकट द्यायचं आहे. ही घोषणा मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने केली. मी जेव्हा त्या मंगल कार्यालयाचं काम सुरू केलं तेव्हा मंगल कार्यालय मागे टॉयलेट आणि डायनिंग एरिया झाला, पण संध्याकाळचं लॉन एरिया राहिला होता. आपल्याकडे संध्याकाळच्या लग्नाची प्रथा आहे, म्हणून आजच इथं कार्यक्रमाला येण्यापूर्वी दोन कोटी मंजूर केले होते, आज पंच्याहत्तर लाख रुपये अजून मंजूर करून मग इथं आले. क्रीडा संकुल आपण पूर्ण केलं, तिथे बॅडमिंटनची सुविधा आपण उपलब्ध करून दिली, ग्राउंड उपलब्ध आहे, किती मुलं खेळतात मला माहित नाही, पण येत्या एक महिन्यानंतर Shirdi येथे आपल्या प्रसादालयाच्या शेजारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण पंधरा कोटी रुपये स्टेडियमचं भूमिपूजन त्या ठिकाणी करत आहोत. हे स्टेडियम आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण तयार करतो. Shirdi येथे थीम पार्कचं काम चालू झालंय, एमआयडीसीचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. हे सगळे काम आपल्या Shirdi च्या मुलांच्या पुढच्या पंचवीस वर्षाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी पुरेसे आहे. आपण जे जे शब्द विधानसभेमध्ये दिले ते सगळे शब्द पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची ताकद पहा. सात दिवसापासून मुंबईमध्ये एक आंदोलन चालू होतं. आंदोलन होतं मराठा समाजाच्या बांधवांना त्यांच्या हक्काचं आरक्षण देण्यासाठी. प्रचंड मराठा समाज तिथं मुंबईमध्ये गोळा झाला, मुंबई बंद पडली. लोक हे म्हणत होते की हे कोणाकडून सुटणं शक्य नाही, पण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब या सगळ्यांनी एक गोष्ट ठरवली की हे आंदोलन जर कोणी मिटू शकतं तर तो व्यक्ती आहे राधाकृष्ण विखे पाटील, आणि ती जबाबदारी आपल्यावरती. अनेक पुढारी गेले, अनेक पुढाऱ्यांना लोकांनी तिथून नाकारलं, अनेक लोकप्रतिनिधी स्टेजवर गेले, कोणाशीही जरांगे पाटील बोलले नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची ताकद आणि साईबाबांचा आशीर्वाद किती मोठा असतो की नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या समितीचे अध्यक्ष म्हणून जेव्हा त्या स्टेजवर गेले, त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे सहकारी मंत्रिमंडळाचे सदस्य होते. जरांगे पाटलांनी काय वाक्य वापरलं हे तुम्ही सगळ्यांनी टीव्ही मध्ये ऐकले, मी सांगायची परत गरज नाही. ही आपली पुण्याई होती. मला भीती वाटत होती, आमचे कार्यकर्ते घाबरत होते, हे जर नाही सुटलं तर मग विखे पाटलांचं राजकारणाचं काही खरं नाही. पण जेव्हा गरीब माणूस आपल्याला आशीर्वाद देतो तेव्हा त्याला कोणी संपू शकत नाही. हे कालच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद, मुख्यमंत्र्यांचा विश्वास आणि फडणवीस साहेबांची संकल्पना की समितीचा अध्यक्ष बदलून साहेबांना जबाबदारी दिल्यावर पाच दिवसामध्ये वीस मिटिंगा झाल्या आणि वीस मिटिंगानंतर तो तोडगा निघाला. मला आनंद आहे की तुम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आज तुम्ही ज्या व्यक्तीला मतदान टाकलं, तुम्ही जो व्यक्ती आमदार केला त्या आमदाराला नुसतं Shirdi नव्हे पण हा संपूर्ण भारत देश हा ओळखतो, कारण की तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला. आपण एक एक काम जे करतो ते अंतर्मनातून असतं. आपली भावना मराठा समाजाच्या बांधवांप्रती योग्य होती, आपली भावना या गुरुस्थान नगरमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या प्रती योग्य होती, आपली भावना या Nandurkhi Budruk गावातील राहणाऱ्या लोकांप्रती योग्य होती. आणि जेव्हा आपण चांगल्या मनाने काम करतो तेव्हा त्याच्याबरोबर चांगलंच घडतं. आणि हे गेल्या एक वर्षापासून सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिल्या, मी जरी पडलो तरी तीन महिन्यानंतर ज्यांनी ज्यांनी मला पाडायचा प्रयत्न केला ते सगळे पाडल्यानंतर तुमच्या पुढे इथं उभा आहे.
हे सगळं जमलं पाहिजे. हे असं कोणी करू शकत नाही. ज्याच्या बरोबर आमच्या माता भगिनींचा आशीर्वाद असेल, ज्याच्या बरोबर साईबाबांचा आशीर्वाद असेल, ज्याच्याबरोबर या मतदारसंघामध्ये पंढरपूरला गेलेल्या आमच्या माता भगिनींचा आशीर्वाद असेल, त्याला कोणी काय हरवणार. हे बाबांचा आदेश होता. जरी माझा पराभव झाला पण आता पूर्ण वेळ मी Shirdi ला देतो. Shirdi ची गुन्हेगारी आपण मोडीत काढली. पाच वर्षामध्ये एकही गुंडा गुन्हेगार या Shirdi मतदारसंघामध्ये सुजय विखे ठेवणार नाही, हा शब्द तुम्हाला. आपण हा निर्णय घेतलाय की गुन्हेगार प्रवृत्तीला आपण संपवणार आहोत. मतदान नाही पडलं तरी चालेल, पण एकही गुन्हेगार इथं शिल्लक राहणार नाही. ही आपण संकल्प करून आज आपल्या माता भगिनींना सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करत आहोत. आपल्या Shirdi सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करत आहोत. लोकांना वाईट वाटेल, काही लोक माझ्यावर नाराज होत, पण मी कोणालाही गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला मोकळं सोडणार नाही. ही माझी भूमिका तुमच्यासाठी आहे. जे करेल ते तुमच्या भविष्यासाठी करेल, जे करेल ते आपले मुलं पुढचे पंचवीस वर्ष आनंदाने राहावं यासाठी करेल. एवढ्याच गणपती समोर तुम्हाला शब्द द्यायला या ठिकाणी आलो. आज विरेशनी या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेतला, दरवर्षीच घेतो आणि दरवर्षी नवीन नवीन आपण काहीतरी गावाला देत आलेलो आहोत. मागच्या वेळेस आलो तेव्हा गटाने रस्ते दिले, यावेळेस आलो तेव्हा मंगल कार्यालय दिलं, पुढच्या वेळेस आलो तेव्हा काही ना नवीन ना नवीन मी काढतच राहतो. तर येत्या बारा ते सोळा ऑक्टोबर अस्तगाव येथे परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. ज्या ज्या माता भगिनी शिवपुराण कथा वाचतात, ज्या ज्या माता भगिनी महादेवाची भक्ती करतात, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आम्ही सगळ्यांच्या नोंदी घेत आहोत. आपला आधार कार्डची झेरॉक्स द्या, आम्ही तुम्हाला व्ही I P pass देऊ. माझं स्वप्न आहे की मिश्रा महाराजांच्या कथेला आपल्या Shirdi विधानसभेची माता भगिनी पुढच्या रांगेत बसलेली दिसली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू. आपल्याला मला बसून उपयोग काय? एवढा खर्च झालाय, आपले लोक पुढे बसले नाही तर काय उपयोग? आठ लाख लोक येणार आहेत, आठ लाख आठ लाखामध्ये आपले दहा हजार बहिणी पुढे सापडल्या पाहिजे, एवढं आपण काळजी घ्यायची. मग नंतर वशिला चालणार नाही आणि कोणाच्या वशिलाची गरज नाही. येऊन नावं देऊन टाका, तुम्हाला पास मिळेल. तुम्हाला कोणाचाही कोणी सरपंचाचं पत्र लागतंय का कोणाचं पत्र काही नाही. इथं असलेला प्रत्येक माणूस हा व्हीआयपी आहे. स्टेजवरचा माणूस कधी व्हीआयपी नसतो. व्हीआयपी हे सगळे असतात. तुमच्यामध्ये ताकद आहे स्टेजवरचे माणूस बदलायची. तुम्ही ठरवलं तर आम्ही स्टेजच्या खाली जाऊ. त्यामुळे स्टेजवर उभं राहणारा माणूस महत्वाचा नसतो, स्टेजच्या समोरचे लोक महत्वाचे असतात आणि आपण त्यांचीच काळजी घेतो. यासाठी ज्याला हे लवकर कळालं तो टिकेल. ज्याला वाटतं मी स्टेजवर मला घ्या मला घ्या, तो उद्या परत येतो का ते माहित. त्यामुळं स्टेजवर येण्यासाठी भांडणं करत नका जाऊ. समोरच्या लोकांना त्रास होणे एवढीच काळजी घ्या, आपोआप स्टेज मिळत राहील. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या गणेश चतुर्थीच्या या गणेश उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. असाच आशीर्वाद आणि प्रेम विखे पाटील परिवारावर आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.